जळगाव शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी चोपडा शहर पोलीस स्टेशनकडून पिंक बॉक्स ही नवी संकल्पना राबवण्यात येत आहे. पोलीस अधीक्षक माहेश्वरी रेड्डी आणि पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या आदेशान्वये तसेच पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम सुरू झाला आहे. या उपक्रमाची जबाबदारी पोलीस उपनिरीक्षक अनिल भुसारे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. शहरातील शाळा आणि महाविद्यालयांमध्ये विद्यार्थिनींच्या प्रसाधनगृहात पिंक बॉक्स बसवण्यात आले आहेत. विद्यार्थिनी किंवा महिलांना कोणी त्रास देत असल्यास त्यांनी संबंधित व्यक्तीविषयीची माहिती लिहून या बॉक्समध्ये टाकता येईल.
ज्युरिडिक्शन आहे पोलीस स्टेशनचं, त्या पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये कुठल्याही ठिकाणावर तुम्ही कॉल केला, त्या ठिकाणी आम्हाला तुम्हाला म्हणजे सेवा देणं आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत. डायल 112 तुम्ही ऐकलेलं आहे का? कुठली गोष्ट असू द्या, कुठलाही त्रास होऊ द्या, तुम्ही डायरेक्ट डायल 112ला कॉल करायचा आणि तुमची अडचण सांगायची. त्यानंतर QR code तुम्हाला माहिती आहे का? ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणं आहेत, जी जी सार्वजनिक ठिकाणं, उदाहरण घ्या हॉस्पिटल घ्या, शाळा महाविद्यालय अशा ठिकाणी, बस स्थानक अशा ठिकाणी आम्ही QR code लावलेला आहे. QR code कशासाठी? हे ज्या वेळेस तुम्ही एखाद्या गोष्टीला लाजताय, घाबरताय, एखाद्याबद्दल तक्रार ते तुम्हाला अडचण आहे, म्हणजे त्रास झालेला असेल कोणाकडून तरी, पण तुम्ही सांगू शकत नाही, त्यावेळेस तुम्ही तो QR code तुमच्या अँड्रॉइड मोबाईलला स्कॅन करायचा आहे आणि त्यानंतर एकदम सिंपल पद्धती एका फॉर्मॅट येतोय, त्या पद्धतीत तुम्ही तुमचं नाव, गाव सगळं काय टाकायचं आहे, तुम्हाला काय त्रास होतो त्या सगळ्या गोष्टी टाकायच्या आहेत आणि सबमिट करायचं. एकदम सोप्या पद्धतीत तो फॉर्म असतो. QR code जसं आपण पैशाचा QR code scan करतोय ना, त्या पद्धतीचा एक QR code मोबाईलमध्ये, प्रत्येक मोबाईलमध्ये असतोय. तर तो QR code scan करून तुमची काय कंप्लेंट आहे ती त्यात नोंदवायची आहेत. खूप सोप्या पद्धती आहे बघा, तुम्हाला पोलीस स्टेशनला यायची काही गरज नाही. आलं का लक्षात? हे झालं QR code. आणि त्यानंतर पिंक बॉक्स, इथं मुली आहेत, मुलींसाठी बघा पिंक बॉक्स. पिंक बॉक्स ही संकल्पना खूप सुंदर आहे. बघा, तुम्ही न घाबरता न लाजता, तुम्हाला वाटतंय तुमची अडचण जी असेल ती त्यावर नोट करून, एखाद्या चिठ्ठीवर नोट करून तुम्ही त्या पिंक बॉक्समध्ये टाकू शकताय. आलं का लक्षात? कुठली पण अडचण अडचण असू दे, एखादा मुलगा त्रास देत असेल, कुणाकडूनही त्रास होऊ द्या तुम्हाला, तुम्ही ती अडचण त्या चिठ्ठीवर लिहून त्या पिंक बॉक्समध्ये टाकायची आहे. आणि तो पिंक बॉक्स ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी व्हिजिट करू त्यावेळेस आदरणीय सर तसंच आम्ही आमच्या म्हणजे आमच्या समक्ष एक महिला कॉन्स्टेबल असेल, एक तुमची एखादी मॅडम असेल, त्यांच्या समक्ष तो पिंक बॉक्स खोलला जाईल आणि काय तक्रार आहेत ह्या सगळ्या वाचून त्यावरून पुढील उपाययोजना म्हणजे काय करायचं ते त्यावरून ठरवलं जाईल. आलं लक्षात?